मालेगाव येथील आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीतर्फे व्यसनरूपी भस्मासूर पुतळ्याचे दहन करण्यात आले. सरत्या वर्षाला निरोप देताना अनेक नवतरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकायला सुरुवात होत असते व सध्या जिल्हाभर ड्रग्ज, कुत्तागोळी वगैरे यासारख्या प्रकरणांचा पाढा सुरूच असल्याने आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीतर्फे 2023च्या शेवटच्या दिवशी जनजागृती म्हणून व्यसनाच्या भस्मासूररूपी पुतळ्याचे दहन मोसम पूल महात्मा गांधी पुतळा येथे करण्यात आले. नाशिक जिल्हा मागील काळात ललित पानपाटील प्रकरणामुळे बदनाम झाला होता. असे गल्ली गल्लीत असलेले ललित पानपाटील शोधून त्यांना धडा शिकवला पाहिजे. पोलीस अधीक्षक शहाजी उमाप व अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या गेल्या काही दिवसातील गुटखा व हातभट्ट्यांवरील कारवाईमुळे कुठेतरी नशेच्या पदार्थांच्या विक्रीविरोधात प्रशासन सतर्क असल्याबाबत आशादायक वातावरण निर्माण झाले. परंतु मालेगाव शहरात कुत्तागोळी, सफेद पावडर, बॉन्ड यासारखे नशेचे पदार्थ मोठ्या प्रमाणावर विक्री होत आहेत. यावर अंकुश मिळवण्यासाठी तसेच माफियांच्या मागील राजकीय वरदहस्त मोडून काढण्यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करावी व अन्न व औषध प्रशासन, दारूबंदी विभाग व पोलीस विभाग यांनी संयुक्त कारवाई करून परराज्यातून येणारे अंमली पदार्थ बंद करावेत, त्यांचा अटकाव करावा व राज्य, जिल्हा व मालेगाव शहर नशामुक्त करावं. तसेच ड्रग्ज माफिया व त्यांना मदत करणाऱ्या मानसिकतेचा व नशेच्या भस्मासुराचे आम्ही प्रतिकात्मक दहन यासाठी करत आहोत, असे यावेळी निखिल पवार, रामदास बोरसे, जितेंद्र देसले, देवा पाटील यांनी मांडले आहे. नशाविरोधी कार्य करणाऱ्या ज्ञात अज्ञातांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. या जनजागृती मोहिमेतून शहरातील तमाम पालकांना सतर्क राहण्याचे देखील आवाहन करण्यात आले. नशाचा वास कधी जीवनाचा सर्वनाश, नशे की आदत करे बीमारियों को दावत, ड्रग्ज हद्दपार झालाच पाहिजे, एक पल की नशा जीवनभर की सजा आदी प्रकरणाचा घोषणांचे फलक हातात घेऊन घोषणा देण्यात आले. यावेळी निखिल पवार, देवा पाटील, रामदास बोरसे, भरत पाटील, जितेंद्र देसले, सोहेल डायलरिया, सुशांत कुलकर्णी, सतीश कलंत्री, दीपक पाटील, गोपाल सोनवणे, RD Nikam, Sachin Deshmukh, Dada Bahiram, Karan Bhosale, Sandeep More, Shyam Gangurde, Sameer Joshi, Sandeep Abhonkar, Nilesh Patil, Jeevan Khairnar, Hamid Khan, Gopal Sonawane, Sagar Kasare, Samadhan Shinde, Dhirendra Chavan, Dadabhau Hire आदी उपस्थित होते.